डेटॉल लावून.
कुठे पडला?
याला डेटॉल लावून
तो बंगलो आहे ना, बंगलो असे बनवतात ना तिकडेच मग
जोरात चालवत होता का सायकल?
नाही नाही, जोरात नव्हतं चालवत, पण चालवताना त्याचा मग पाय त्या पॅडल वरून सरकला आणि मग तो बॅलन्स गेला.
बॅलन्स बॅलन्स.
काय नाही, तसं तो स्ट्रॉंग आहे म्हणा.
ती गेली, मग मी ती साफ केली हाताने.
पण हे इथे लागलं, याच्यावर लागलं ना ते, बोन्सवर लागलं ना ते.
बापरे, आता पाहूनच कसतरी वाटते. स्ट्रॉंग पोरात तुम्ही दोघे जण. यो बघ ग, दादाला काय लागलं ग?
आणि हळूहळू चालवायचं सायकल.
दादाला लागलं.
ईशान तसंच म्हणते, हळूहळू चालवत जा, ऐकत नाही. काय ना आहे ना ईशान?
पडते मला, पडलं तर पाहिजेच. बिना पडल्या सायकल थोडी शिकते.
हो, ते तर.
मी पहिल्यांदा शिकलो सायकल, डायरेक्ट पडलो नाही, पण दुसऱ्यांदा पडलो सायकल चालवत.
आयुष्यात एकदा ना एकदा पडतेच सायकल चालवत. आणि जो सायकल घेऊन पडला नाही तो म्हणत नाही शिकला म्हणून.
तर मुलगा सायकल चालवता चालवता खाली पडला. घरून जायच्या आधी तो बोलला होता की मम्मी, जेव्हा मी येईल तर केक बनवून ठेवशील म्हणून. तर मी काही केक वगैरे बनवून ठेवला नाही, तर मला आता विचारत आहे केक बनवला का म्हणून. आता झटपट बनेल असा मुलांसाठी मिनी केक बनवून देते अप्पा पॅनमध्ये. तर यासाठी मी घेतलेला आहे 1 वाटी रवा. तर मोठ्या वाटीने मी मेजरमेंट घेतलेलं आहे, त्याच वाटीने आता मी मिश्रीचा पावडर घेईल. तुमच्याकडे मिश्रीचा पावडर नसेल तर तुम्ही गुळाचा पावडर पण घेऊ शकता. जशी की आपली रेसिपी हेल्दी असते तर मग साखरेऐवजी मी मिश्रीचा वापर करत आहे, कारण ही जी मिश्री असते ना हे खूप जास्त हेल्दी असते. तर त्याच्यामुळे अर्धा कटोरी मी मिश्रीचा पावडर घेतलेला. त्यानंतर छोट्या वाटीने मी अर्धा कटोरी ऑइल घेतलेला. तर इथे मी ऑलिव्ह ऑइलचा यूज केलेला आहे, तुमच्याकडे जो पण असेल तो तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर 1 चम्मच मी कोको पावडर घेतलेला, अर्धा चम्मच बेकिंग पावडर, त्यानंतर 1/4 चम्मच मी बेकिंग सोडा घेतलेला, त्यानंतर इसेन्स घेतलेला 1/4 चम्मच. इथे मी अर्धा कटोरी दूध होतं तर त्यामधलं थोडंच दूध इथे ॲड करून बारीक केलेलं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मिक्सचर तयार झालेलं आहे. पण माझ्याकडे जे सुजी होती ना, रवा, तो थोडा जाडसर असल्यामुळे जसं बॅटर पाहिजे तसं झालेलं नाही आहे. आपल्याला बॅटर एकदम स्मूथ पाहिजे असते. तर परत मी जे वाचलेलं दूध होतं ते यामध्ये टाकून दिलेलं आणि छान आता हे असं ना चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं. याला मी 5 मिनिटासाठी असंच झाकून ठेवून देईल. यामुळे आपलं जे रवा आहे हा छान फुलून जाईल आणि त्यानंतर आपण याला बारीक करूया, म्हणजे एकदम स्मूथ याचा पेस्ट होईल.
फायटिंग करतात तुझ्या व्हाईट सेलसोबत. तर आपण हे जे डेटॉल लावतो ना, त्यांना कमजोर करते ते व्हाईट सेल.
त्याच्यासाठी आहे.
इव्हांशला असं काही एवढंसं लागलं असतं ना, तर बोटानं असं काढू काढून अजून रक्त काढते ते.
मशीनही काढत लहान.
तिला अजून कळत नाही.
मला तर हे पाहूनच मग <laughs> एकदम अजीबच वाटते.
मशीन पण काढून जातात लहान मुलाचं.
तर 5 मिनिट झालेले आहे आणि रवा छान फुललेला आहे. तर आता याला आपण मिक्सरमधून परत बारीक करून घेऊया. तुम्हाला जर गरज वाटेल तर तुम्ही यामध्ये दुधाचा परत वापर करू शकता, पण मी सध्या असंच बारीक करून घेईल आणि आवश्यकता पडेल तरच दूध टाकेल, कारण आपल्याला आधी बॅटर बघायचं आहे, कारण बॅटर खूप जास्त पातळ पण व्हायला नको. तर कन्सिस्टन्सी आपल्याला अशी पाहिजे. तर हे बघा, मी थोडंसं ना यामधलं चाखून बघत आहे की मिश्रण गोड झालं की नाही. तर हे एकदम परफेक्ट होतं. आता इथे गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि यावरती अप्पा पॅन ठेवलेलं. तर पॅनला छान ऑइल लावून घ्यायचं. तर आधी मी एकदम हाय फ्लेमवरती तवा आणि पॅन गरम होऊ दिलेलं आणि मग गॅसची फ्लेम कमी करून आता हे बॅटर यामध्ये टाकत आहे. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल आणि मुलांना झटपट जर काही पाहिजे असेल ना केक, तर तुम्ही अशा प्रकारे बनवून देऊ शकता. हे पण खायला खूप छान वाटते आणि एकदम झटपट बनतात, जास्त भांडे पण खराब होत नाही. तर हे बघा, एक साईड छान पकलेलं आहे. तर आता आपण याला दुसऱ्या साईडने पकवू देऊया. तर जेव्हा वरचं साईड छान असं ड्राय झालं असेल त्याच्यानंतरच याला ना दुसऱ्या साईडने पकवायसाठी ठेवायचं. तर अशा प्रकारे सर्व मी दोन्ही साईडने छान पकवून घेणार आहे. तर दुसरं साईड खूप जास्त पकवायची गरज नाही आहे. तर हे बघा, आपले मस्त असे मिनी चॉको केक्स तयार झालेले आहे. तर माझ्या मुलाला चॉकलेट पण खूप जास्त आवडते, तर याच्या आतमध्ये चॉकलेट टाकून कसं बनवायचं ते सांगते, ज्याला की choco lava cake म्हणतात. तर माझ्याकडे सध्या चॉकलेट नाही आहे आणि तसं पण मी मार्केटचं चॉकलेट यूज करत नाही, कारण मार्केटच्या चॉकलेटमध्ये कसं ना साखर असते, त्याच्यामुळे आपल्या सर्व रेसिपी आपण हेल्दी पद्धतीने बनवत असतो. तर त्यामुळे इथे काय केलं ना, मी 2 चम्मच बटर घेतलेलं आहे. तर खाली गरम पाणी आहे आणि त्याच्यावरती एक भांडं ठेवलेलं आहे, याच्यामुळे हे जे बटर आहे हे बघा मेल्ट झालेलं. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही डायरेक्ट गॅसवरती गंज ठेवून मग वरती दुसरं एक भांडं ठेवून अशा प्रकारे मेल्ट करू शकता. त्यानंतर मी 2 चम्मच मिश्रीचा पावडर टाकलेला आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही गुळाचा पावडर पण इथे यूज करू शकता. आणि 2 चम्मच कोको पावडर टाकलेला आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आणि आपलं चॉकलेट तयार झालेलं आहे. याचा टेस्ट बिलकुल एकदम मार्केटचं जे चॉकलेट असते ना त्याच्यासारखाच वाटतो. जर हे मिश्रण तुम्ही मिक्सरमधून बारीक करून घेतलं तर अजून हे जे मिश्रण आहे एकदम स्मूथ होईल आणि खायला ना एकदम मस्त वाटेल. पण मी आता तेवढं काही करत नाही आहे, डायरेक्ट हे मिश्रण मोल्डमध्ये टाकून सेट करायसाठी फ्रीझरमध्ये ठेवून देणार आणि हे लगेच सेट होऊन जातं, जास्त वेळ पण नाही लागत, पटकन सेट होऊन जातं. तुमच्याकडे मोल्ड नसेल तर तुम्ही एखाद्या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये पण हे सेट करायसाठी ठेवू शकता.
तर अशा प्रकारे मी थोडं थोडंच बॅटर टाकत आहे आणि थोडं ना मी डेकोर करायसाठी म्हणून हे ठेवून दिलेलं. तर आता याला ठेवत आहे मी फ्रीझरमध्ये सेट व्हायसाठी. तर इकडे तवा आणि पॅन छान गरम झालेला आहे, याला थोडं ऑइल लावून घेत आहे आणि आता यामध्ये आपण बॅटर टाकूया. तर बॅटर इथे खूप जास्त टाकायचं नाही, कारण आता यामध्ये आपण चॉकलेट्स आपण यूज करणार आहोत, तर त्याच्यामुळे थोडं थोडंच बॅटर टाकायचं आहे. गॅसची फ्लेम ही कमीच असावी, कमी फ्लेममध्येच याला छान पकू द्यायचं, म्हणजे छान पकतात. नाही तर एकदम हाय फ्लेमवरती आपण केलं ना तर जळू पण शकतात आणि ते जळलेलं मग खायला बिलकुल छान नाही वाटत. तर हे अशा प्रकारे मी सर्व ठिकाणी बॅटर टाकून घेत आहे. आणि जसं की हे तुम्हाला दिसत असेल बॅटर थोडं जेव्हा ना ओलं असतं ना तेव्हाच हे चॉकलेट टाकायचं, खूप जास्त ड्राय होऊ नाही द्यायचं, नाहीतर काय होईल जेव्हा तुम्ही हे अप्पे मिनी अप्पे काढाल ना, चॉकलेट मिनी अप्पे, तर मधातून हे तुटून जाईल. तर असं ओलं बॅटर असेल तेव्हाच हे चॉकलेट टाकायचं. तर आता वरून बॅटर टाकून हे ना असं झाकून घ्यायचं, म्हणजे जे चॉकलेट आहे ते बाहेर निघणार नाही. तर सर्व मी अशा प्रकारे करून घेईल आणि आता याला ना झाकून ठेवून देणार आहे. जोपर्यंत चांगला एक साईड पकत नाही तोपर्यंत आपण याला कमी फ्लेमवरती पकू देऊया. तुम्हाला वाटलं तर तुम्ही विदाऊट कोको पावडरचे पण बनवू शकता. फक्त एवढं की मग यामध्ये कोको पावडर न टाकता तुम्हाला सर्व बनवायचं आहे. ते पण खायला खूप छान वाटतात आणि टुटी फ्रुटी किंवा ड्रायफ्रूट्स टाकून पण छान मस्त डेकोर करू शकता. तर एक साईड छान पकलेलं आहे, तर आता दुसऱ्या साईडने पण याला पकू देऊ. तर दुसऱ्या साईड खूप जास्त पकवायची गरज नाही, बस हलका मी थोडं पकू देणार आहे, कारण काही काही जे आहेत ना ते वरून थोडे ओलेच आहेत. तर आपले हेल्दी चोको लावा केक बनवून तयार झालेले आहेत आणि हे बघा मस्त असे पकलेले आहेत. तुम्हाला हे कट करून दाखवेल की आतमधून कसं आहे. तर जसं थोडं मी ठेवलेलं होतं ना हे चॉकलेट, तर हे मी पायपिंग बॅगमध्ये टाकलेलं आणि अशा प्रकारे डेकोर करून घेत आहे. तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल तर मिठाच्या पॉलिथिनचा पण यूज करू शकता. तर हे बघा म्हणजे दिसायला पण छान वाटतं आणि मुलांना असं बघूनच खायची इच्छा होते. हे केक बनवायला बिलकुल वेळ नाही लागत. आपण कसं जे बेक करायसाठी केक घेतो ना तर ते बेकिंगमध्येच खूप जास्त वेळ जातो, पण जर तुम्ही असे बनवाल तर हे एकदम लवकर बनवून तयार होऊन जातात आणि खायला पण याचा टेस्ट खूप छान वाटतो. मिश्री जर तुमच्याकडे नसेल तर त्याऐवजी गुळाचा वापर करून पण तुम्ही बनवू शकतात. हे खायला तसे पण खूप छान वाटतात. तर हे बघा मस्त असे आपले chocolate lava cake तयार आहे.
तर याला थोडं मी आधी पहिले टेस्ट करेल आणि मग इशिनला नेऊन देते, कारण तो बऱ्याच वेळपासून वाट बघत आहे. जसं आपण रेसिपी बनवतो तर थोडं आपल्याला टेस्ट करणं पण गरजेचं असतं, कारण तेव्हाच आपल्याला कळते की रेसिपी कशी झालेली आहे, तुमच्या पुढे शेअर करायला पाहिजे की नाही. तर त्याच्यामुळे मग मी कसं ना थोडं टेस्ट करते. तर रेसिपी खरोखरच फ्रेंड्स खूप छान आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी बनवू शकता आणि बेबीला तर असे खूप आवडतात खायला. तर चला फ्रेंड्स, नंतर भेटूया नेक्स्ट हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.